मांगो, माफी मांगो.
अमित शहा माफी मांगो.
माफी मांगो, माफी मांगो.
अमित शहा माफी मांगो.
जय
बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. जय भीम. अरे देव का पत्ता कड़वा है. अमित शाह बड़वा है. देव का पत्ता कड़वा है. अमित शाह बड़वा है. जय भीम बोलो. दिल से बोलो. जय भीम बोलो. आंबेडकर बोलो. जय भीम बोलो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
माफी मांग.
नेमका पत्ता कडवा है.
अमित शाह बड़वा है.
नेमका पत्ता कडवा है.
अमित शाह बड़वा है.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम.
विजय असो.
माफी मांगो, माफी मांगो.
अमित शाह माफी मांगो.
माफी मांगो, माफी मांगो.
अमित शाह माफी मांगो.
जय भीम.
जय भीम. जय भीम. जय भीम. जय भीम.
अरे बोल, अरे बोल.
जय भीम बोल.
अरे बोल, अरे बोल.
जय भीम बोल.
ताकद से बोल.
जय भीम बोल.
या बीजेपी सरकारचा, या केंद्र सरकारचा.
आज दादर विभाग युवा भीमसेनेच्या वतीने आज मर्यादा चौका इथे साखळी आंदोलन आपण केलेलं आहे. तर अमित शहाने जे बाबासाहेबाबद्दल एकेरी शब्द बोललेला आहे, त्याच्यामुळे आम्ही जाहीर निषेध करतो की अमित शहा म्हणतोय की आंबेडकर आंबेडकर क्या लगा रखे हो, भगवान का नाम लेते तो स्वर्ग मिलता. अरे, हजारो वर्ष आम्ही गुलामीतून होतो, बाबासाहेबांनी आम्हाला मुक्त केले. अजून ह्याच्या पुढे काय? आमच्यासाठी बाबासाहेब देवापेक्षा महान आहेत. अमित शहा, तुम्ही राजीनामा द्यायला पाहिजे, तुम्हाला हे सोबत नाही. अन्यथा तुम्ही राजीनामा नाही दिलं किंवा माफी तरी नाही मागितलं तर हे भारतभर आंदोलन चालू राहणार. मी तुमच्या माध्यमातून एवढंच सांगतो की येणारा काळ हे जाती दंगली भडकावायचं काम बीजेपी सरकार करत आहे. तर अमित शहा यांना <clears throat> माफीवर मागा लावणारच आहे, तरी पण त्यांनी राजीनामा द्यायचा आहे. मी तुमच्या ह्याच्यातून सांगतो माध्यमातून. जय भीम.